नमस्कार, तुम्ही बघत आहात Shivrajya News. सध्या मी आहे इचलकरंजी येथील भगतसिंग बागेमध्ये. आपण बघतो की भूतदया, प्राणीमात्रांच्या वरती दया करा असं आपण पुस्तकामध्ये शिकतो आणि आज खरोखर मूर्तिमंत उदाहरण आज इचलकरंजीमध्ये घडलं आहे. ते म्हणजे खंजिरी मळा येथे राहणारे युवक म्हणजे आमचे मित्र महेश दौंडे यांनाच कासव सापडलं. आणि आपण बघतो पृथ्वीवरती सर्वात दीर्घायुष्य म्हणून कासवाला आपण गणलं जातं आणि मंदिरात त्याची पूजाही केली जाते. कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आमचे मित्र महेश दौंडे यांनी या कासवाला सुखरूपपणे भगतसिंग बाग इचलकरंजी येथे पाण्यामध्ये सुपूर्द केलं आहे आणि एका आपल्या भूतदयेचं एक मूर्तिमंत दर्शन अवघ्या इचलकरंजी नगरीला केलं आहे. जर तुम्हालाही अशाच प्रकारची भूतदया किंवा प्राणीमात्रांच्यावरती जर दया येत असेल तर नक्कीच आम्हाला कळवा, आम्ही करू, आम्ही येऊ तुमच्यासोबत तुमच्यापर्यंत आणि आपला एक भूतदयेचा एक मूल्य अवघ्या समाजाला दाखवूया आणि महेश दौंडे यांचा एक आदर्श संपूर्ण इचलकरंजी नगरीला आपण देऊया. तोपर्यंत बघत राहा फक्त Shivrajya News.
बरेच दिवस झालं हा कासव मला सापडला होता आणि एका ओढ्याजवळ सापडला होता. हा चिरडू नये ट्रकाखाली आणि कोणी जर घेऊन गेलं तर त्याची तस्करी करू नये. परत कोणी जर मारून पण बरेच लोक खातात काय, पण असं काही होऊ नये यासाठी आम्ही हा कासव ओढ्याजवळ सापडल्यानंतर आम्ही याला घेऊन आलो. थोडा जखमी होता हा, मग त्याला थोडंसं औषध पाणी करून त्याला आम्ही थोडंसं औषध पाणी करून त्याला बरं केलेलं आहे आणि त्याचं सुखरूप संगोपन इथं या ठिकाणी होईल यासाठी आम्ही भगतसिंग बागेत या कासवाला आम्ही सुरक्षित रिलीज करत आहोत या ठिकाणी.